नमस्कार, सप्रेम जय लहुजी. सर्व मातंग समाजातील बंधू भगिनींना सूचित करण्यात येते की दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रविवारी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे नाट्यगृह, भायखळा, मुंबई येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचा भाग म्हणून इतर समाजातील तसेच मातंग समाजातील बुद्धिवंत, विचारवंत, साहित्याचे अभ्यासक, सामाजिक प्रश्नावर पकड असलेले विद्वान मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहे. आर्टी ही जरी विद्यार्थ्यांच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या डेव्हलपमेंटसाठी बार्टीच्या तत्वावर स्थापन करण्यात आलेली असली तरी साहित्य संमेलन हा देखील त्याचा एक भाग आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आर्टीद्वारा दिल्या जाणाऱ्या सुविधा आणि प्रशिक्षण याबाबतही मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तर त्या ठिकाणी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.